श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे मोल अनमोल. जे आर डी टाटा यांचा एक मित्र त्याचं पेन वरचेवर हरवत असल्याचं सांगत असे. त्यामुळे तो नेहमीच निकृष्ट दर्जाचं पेन विकत घ्यायचा. हरवलं तरी फार नुकसान होणार नाही या हेतूनं. स्वतःच्या विसराळूपणाची त्याला खूप लाज वाटायची. जे आर डीने एकदा मित्राला सांगितलं की तुला शक्य असेल तेवढं महागातलं पेन घे आणि मग काय होतंय ते बघ. त्यानंतर मित्रांनी बावीस कॅरेट सोन्याचं क्रॉस पेन खरेदी केलं. साधारणपणे सहा महिन्यानंतर जे आर डी जेव्हा त्याला भेटले तेव्हा त्याने मित्राला अजूनही तुझं पेन हरवतेस का रे असं विचारलं. तेव्हा मित्र म्हणाला, अजिबात नाही हरवत आता पेन माझं. मला खरोखर आश्चर्य वाटते, माझ्यामध्ये इतक्या कमी कालावधीत इतका आमूलाग्र बदल कसा काय झाला असेल याचं. जे आर डी म्हणाले, मित्रा, जो काही बदल घडलाय तो पेनाचं मोल तू विचारात घेतल्यामुळे, अन्यथा तुला स्वतःची लाज वाटावी असं तुझ्यामध्ये काही प्रॉब्लेम नव्हताच मुळी. श्रोते हो, आपल्या आयुष्यातही नेमकं असंच काहीसं घडतं. ज्याचं मोल आपल्या दृष्टीने जास्त आहे त्याची आपण व्यवस्थित काळजी घेतो. आपण आपल्या आरोग्याचं मोल जाणलं तर आपण खाण्यापिण्याच्या बाबतीत जागरूक राहतो. आपण आपले आई वडील, मित्रमैत्रिणींचं मोल जाणलं तर आपण त्यांच्याशी आदराने वागतो. आपण जर पैशाचं मोल जाणलं तर आपण खर्च करताना सावध राहतो. आपण जर वेळेचं मोल जाणलं तर आपण वेळ वाया घालवत नाही. आपण जर नातेसंबंधांचं मोल जाणलं तर आपण वेळोवेळी नाती जीवापाड जपतो.